शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन हे पीक आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, पण याच पिकावर विविध कीड आणि रोगांमुळे त्याचं नुकसान होऊन उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट येऊन शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतो. शेतकऱ्याला हाच आर्थिक तोटा सहन करावा लागू नये या उद्देशानं आपण या वेबिनार मालिकेचं आयोजन केलंय आणि याच्या माध्यमातून आपण आतापर्यंत विविध कीड आणि रोगांचं व्यवस्थापन कसं करावं या संदर्भात देखील सविस्तर माहिती घेतली आहे. तर आजचा आपला वेबिनारचा विषय आहे की सोयाबीनवरील अळीवर्गीय किडीचे व्यवस्थापन आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय अनिल गाभणे सर, जे कीटकशास्त्रज्ञ आहेत, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपलं आजच्या या वेबिनार मालिकेत.
तर धन्यवाद मॅडम. तर
सरांकडून आता आपण मार्गदर्शन तर जाणून घेऊया. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असेल किंवा आपल्याला काही संवाद साधायचा असेल तर ते कमेंटच्या माध्यमातून विचारण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तुर्तास सुरुवात करूया आजच्या वेबिनार मालिकेला. सन्माननीय सर, कृपया आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
हा नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल गाभणे, कीटकशास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद. तर आजचाही वेबिनार मालिकेमध्ये आपल्याला सद्यस्थितीमध्ये सोयाबीनवरील अळीवर्गीय किडीचं व्यवस्थापन याविषयी आपण इथे मार्गदर्शन घेणार आहोत. तर यासाठी जर पाहिलं आपण तर सोयाबीनचं एक मुख्य पीक आपल्याकडे आहे. तर यामध्ये जर पाहिलं आपण की सर्वसाधारणतः आपल्या पिकावर जे काही रोग किडी उद्भवतात त्याचे सर्वात महत्त्वाचं कारण असं की जर आपण पाहिलं मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी आपल्याकडे सोयाबीनच्या क्षेत्रात वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे वारंवार एकाच क्षेत्रावर आपण पिकाची पेरणी करतो. त्यानंतर स्वच्छता मोहीमचा अभाव आहे. त्यानंतर कधी कधी दाट पेरणी आपल्याकडून होते. यावर्षी अति पाऊस असल्यामुळे याचा आपल्याला जास्त प्रमाणात नुकसान झालेलं दिसते काही भागामध्ये. आणि अशा वातावरणामध्ये किडीसाठी पोषक वातावरण सुद्धा निर्माण होतं आणि कधी कधी रासायनिक कीटकनाशकाचा किंवा आपल्याला जे काही शिफारस केलेली आहे कीटकनाशकाचा योग्य योग्य पद्धतीनं वापर न झाल्यामुळे आपल्याला काय होतं, किडीचा उद्रेक मोठ्या प्रमाणात सोयाबीन या पिकावर मुख्यतः दिसतो. जर पाहिला आपण तर सोयाबीन पिकामध्ये प्रामुख्यानं पानं खाणारी अळी, त्यामध्ये विशेषतः उंटाळी, लष्करी अळी आणि हेलिकोवर्पाची अळी ह्या तीन अळ्या आपला प्रादुर्भाव याच्यामध्ये करत आहे. सद्यस्थितीमध्ये आपल्या पिकामध्ये लष्करी अळी आणि हेलिको हेलिकोवर्पा अळी, ज्याला हिरवी अळी म्हणतो आपण, याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतो. याचं योग्य व्यवस्थापन नाही झालं तर आपल्या पीक उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट येऊ शकते. त्यानंतर पानं गुंडाळणारी अळी सुद्धा याच्यामध्ये आहे. त्यानंतर लीफ आहे आणि शेंगा पोखरणारी अळी म्हणजे ज्याला आपण हेलिकोर्पा अळी म्हणतो. आताच्या स्टेजमध्ये जे काही आपल्याला शेंगा भरण्याची अवस्था आहे यामध्ये आपल्याला प्रामुख्याने लष्करी अळी आणि हेलिकोर्पा अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. याचं जर व्यवस्थापन नाही झालं तर निश्चितच आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला जर पाहायचं असेल तर किडीची योग्य व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला नक्कीच किडीची ओळख असणं गरजेचं आहे. कोणत्या प्रकारची कीड आहे, आपल्याला नुकसान कसा करते, त्यानंतर या किडीचा जीवनक्रम कशा प्रकारचा आहे, त्याचनंतर या किडीची कोणती कमजोर अवस्था आहे की ज्या अवस्थेमध्ये आपण योग्य पद्धतीने त्याचं नियंत्रण करू शकतो. त्यानंतर नुकसानीचा प्रकार, बऱ्याच वेळा कीड आपल्या लक्षात येत नाही, त्यावेळेस आपण नुकसान कोणत्या पद्धतीने झालं ते जर आपल्या लक्षात आलं तर कोणत्या प्रकारची कीड आपल्या पिकामध्ये आहे याचंही सुद्धा आपल्याला ज्ञान होतं. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आर्थिक नुकसानाची पातळी आणि आर्थिक नुकसानाच्या पातळीनुसार एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब, ह्या गोष्टी जर आपण योग्य पद्धतीने केलं तर किडीचं आपल्या सोयाबीन पिकावरील योग्य व्यवस्थापन होऊ शकतं. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपल्याला की आपल्या पिकावर येणारी जर पाहिला आपण तर उंटाळीचा प्रादुर्भाव सर्वात आधी आपल्याला पाण्या धरण्याच्या अवस्थेत किंवा सोयाबीनचं पीक चाळीस ते पंचेचाळीस दिवसात झाल्यानंतर याचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतो. कोणतीही अळीवर्गीय कीड असली तर शेतकरी बंधूंना आपल्याला माहीत आहे की याच्या जीवनाच्या चार अवस्था असतात. एक तर पतंग असतं, नर मादी पतंग, त्यानंतर त्याचं मिलन होतं, त्यानंतर अंडी देतात, अंडीतून अळी बाहेर निघते, अळी पाच अवस्थेमध्ये जाते आणि पाच अवस्थे ही अळीच अवस्था आपली कमजोर अवस्था आहे. या अवस्थेमध्ये जर आपण व्यवस्थित निरीक्षण, सर्वेक्षण, पाहणी केली तर त्याचं योग्य व्यवस्थापन होतं. नंतर ही अळी अवस्था शेवटच्या अवस्थेमध्ये जाते, कोशावस्थेत जाते आणि कोश अवस्थेत गेल्यानंतर परत तिला योग्य वातावरण मिळालं तर ते परत पुढची पिढी तयार होते. तर अशा पद्धतीने याचा जीवनक्रम आहे. उंटाळीच्या बाबतीत पाहिलं तर दोन प्रकारचे उंटाळे आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये मिळतात, त्याला आपण ग्रीन सेमिलुपर म्हणतो आणि दुसरं ब्राऊन सेमिलुपर. ह्या दोन्ही प्रकारच्या अळ्या आपल्याला आपल्या पिकाचं नुकसान करतात, आपली पानं खातात आणि पर्यायानेच उत्पादनामध्ये घट येते. त्यानंतर जर बघितलं तर सर्वात महत्त्वाची जी कीड आहे सध्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतामध्ये आपल्याला दिसून येईल की बऱ्याच वेळा काय होतं की लष्करी अळीचा प्रादुर्भाव जेव्हा रिमझिम पाऊस, ढगाळ वातावरण, सतत पाऊस आहे, यावेळेस मोठ्या प्रमाणात पीक व्यवस्थापनाच्या पद्धती आपल्याला हाती घेता येत नाही, अशा वेळेस आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळतो. पण अशा प्रकारे जर पानाची चाळणी झालेली दिसली तुम्हाला तर आपण समजून जायचं की बाबा लष्कर अळीचा प्रादुर्भाव आहे. तर याचं व्यवस्थापन करायचं असेल तर आपण त्याचं सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. याचं जर पाहिलं तुम्ही जर जीवनक्रम, तर हा जीवनक्रम जो आहे हा जवळपास पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाचा असतो. यामध्ये जर पाहिलं तुम्ही याच्यामध्ये पतंग दिसतात, याचे जे पतंग असतात याच्या पंखाच्या मागचे जे बांधे असतात ह्या पारदर्शक असतात आणि थोडा मजबूत बांध्याचा पतंग असतो. यांचं मिलन झाल्यानंतर हा समूहानं अंडी देतो.
ही पानाच्या खाली अंडी देतो. पानाच्या खाली अंडी दिल्यानंतर बऱ्याच वेळा कधी कधी पानावर ठिपका आपल्याला पडलेला दिसतो. जर आपण योग्य पद्धतीने सर्वेक्षण केलं तर आपल्याला असे जे पानं आहेत हे शेताच्या बाहेर नेऊन त्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. त्यानंतर हे अंडी दिल्यानंतर तिच्यावर एक आवरण टाकतो आणि तिच्यामधून काय होतात, आळ्या बाहेर निघतात आणि आळ्यानंतर बरोबर पाच अवस्थेमध्ये जातात, आपल्या पिकाचं नुकसान करतात, पानं खातात, नंतर फुलालाही नुकसान मोठ्या प्रमाणात पोहोचवतात आणि त्यामुळे शेंगा लागण्याचं प्रमाण सुद्धा आपलं कधी कधी सोयाबीन पिकामध्ये कमी होतं. त्यासाठी या किडीकडे आता लक्ष देणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर जी जर येणारी कीड पाहिली आपण, मुख्य कीड जी पाहिली तर बिहार केसाळ अळी ही सुद्धा एक प्रमुख कीड आपल्या याच्यामध्ये आहे. ही सुद्धा पानाचे आपल्याला चाळणी करताना दिसते आणि बऱ्याच वेळा हिच्या अंगावर जे असतात, बिहार हेरी कॅटरपिलर याला म्हणतात, तर हिच्या अंगावर असे केस असतात. तर हिचं नुकसान करण्याचा प्रकार जो आहे तर हा जर पाहिला आपण तर हा लष्करी अळीच्या प्रमाणात आहे. सर्व पानाची जी चाळणी करतात आणि याच्यात हरितद्रव्य खाऊन तुम्हाला नुसतं पानाचे शिरा शिल्लक राहिलेल्या दिसतात. तर याचा नंतर जर मुख्य कीड जर पाहिली आपण तर ही हेलिकॉर्पा, म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला जे काही सोयाबीन सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचे किंवा साठ पासष्ट दिवसाचे काही ठिकाणी झालेले आहेत, त्या ठिकाणी आपल्याला आता या अळीपासून सावध राहणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी हिचा जीवनक्रम जर पाहिला आपण तर याच्या वेगवेगळ्या स्पेसीज आपल्याला शेतामध्ये आढळतात. तर याच्यामध्ये जर पाहिला आपण तर सर्वात महत्त्वाचं ही काय करते की आपल्याला जे शेंगा आहेत या शेंगामधली दाणे ती खाऊन आपलं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान करते. या चित्रामध्ये दिसते आपलं नुकसान करताना. तर हिचा जीवनक्रम हा पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाचाच आहे. आता हिची अंडी जी जर पाहिली तुम्ही तर एक एक अंड देते आणि खसखसीच्या दाण्यासारखा अंड असते. या अंड्यातून अळी बाहेर निघते, अळी पाच अवस्थेमध्ये जाते आणि ती गेल्यानंतर परत कोशावस्थेत जाऊ कोशावस्थेत जाते आणि कोशावस्थेत गेल्यानंतर परत याचा पतंग याच्यानंतर हे कोश उबवल्यानंतर याचा पतंग तयार होतो. अशा प्रकारे याचा जीवनक्रम होतो. वर्षाकाठी जवळपास दहा ते बारा पिढे याच्या तयार होतात. म्हणजे ही पॉलिफॅगस स्पेस ज्याला म्हणतो आपण, बहुपिकावर येणारी कीड आहे. सर्वच किडावर पिकावर जवळपास या किडीचा प्रादुर्भाव दिसतो. आता ही सोयाबीन झाल्यानंतर तुरीवर येते, तुरीचं झाल्यानंतर हरभरा येतो. असं तिला सतत अन्न खाण पीक पिका पीक असल्यामुळे आपल्याला काय होतं की या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतो. याचं व्यवस्थापन करायचं असेल तर हिचा नुकसानीचा प्रकार आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. हे विशेषतः करून शेंगा आहे की एका वेळेस डंक मारला एका शेंगीला की परत दुसऱ्या शेंगाकडे वळते, त्यानंतर आपलं जास्त प्रमाणात तिथं नुकसान होतं. त्यानंतर ही जर पाहिली तुम्ही तर ही लिप मायनर ज्याला म्हणतो आपण, बऱ्याच वेळा आपल्याला भाजीपालावर्गीय पिकामध्ये ही कीड मोठ्या प्रमाणात दिसते. तर हिचं जी माशी असते ही पानाच्या कडा साईडला अंड देते आणि या अंड्यातून अळी बाहेर निघाल्यानंतर जवळपास ही अळी काय करते, या पानामध्ये घुसते आणि आपलं पानामध्ये अशा प्रकारचे हे बनवते आणि यामुळं काय होतं, आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. त्यानंतर जर कीड पाहिली आपण तर ही पानं गुंडाळणारी अळी ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या पिकामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात दिसते. तुरीवर सुद्धा ही कीड आपल्याला मोठ्या प्रमाणात आढळते. तर हिच्या जीवनाच्या चार चार अवस्था असतात, पण हिचं जे आहे हे जर पाहिलं तर तुम्ही पानाची गुंडाळी करून याच्यामध्ये हिची अळीचं अळी राहते. बऱ्याच वेळा ही नियंत्रण करायला आपल्याला थोडीशी अवघड जाते, परंतु अशा पानाच्या गुंडाळ्या जर आपल्याला दिसल्या तर व्यवस्थापनाच्या योग्य उपाययोजना आपण हाती घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जर पाहिलं अळीवर्गीय किडीमध्ये आपण तर या पद्धतीनं आपण या अळीवर्गीय सर्व किडीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आपल्याला की एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणे. केवळ रासायनिक कीटकनाशकावर अवलंबून न राहता आपण ज्या काही प पद्धती विद्यापीठानं किंवा कृषी विभागानं आपल्याला सुचवलेल्या आहेत त्या पद्धतीचा सगळ्याचा अंगीकार करून एकात्मिक पद्धतीनं कीड व्यवस्थापन कशा पद्धतीनं करता येईल याचा विचार पुढच्या बाबतीत जर तर सध्या परिस्थितीमध्ये आपल्या पिकावर लष्करी अळी आणि काही प्रमाणात हेलिकॉप्टर अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे. तर ही पाहणी केल्यानंतर आपल्याला निसर्ग हाती घेणे गरजेचे आहे. त्यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी पिकामध्ये जाऊन पिकाचं सर्वेक्षण करणं, पाहणी करणं, कोणत्या प्रकारची कीड आहे, पानं खाल्ले का, दुसरं काही प्रादुर्भाव आहे का, या सगळ्या गोष्टीचा आपण उपलब्ध करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या किडीसाठी वेगवेगळे फेरोमोन ट्रॅप्स मिळतात, लैंगिक सापळे, याचा वापर जर आपण केला तर आपल्या शेतामध्ये कोणत्या प्रकारची कीड आहे हे आपल्या लगेच लक्षात येते. यासाठी एकरी दोन जरी किमान कामगंध सापळ्याचा वापर केला आपण तर प्रत्येक किडीसाठी वेगवेगळा आहे. स्पोडो म्हणजे तुमच्या लष्करी अळीसाठी स्पोडोप्टेरा स्पोडोल्युअर म्हणून मार्केटला आहे, हेलिकॉर्पासाठी तुमचा हेलिल्युअर आहे. तर एका एकरामध्ये दोन किमान सापळे लावले आपण तर आपल्याला सर्वेक्षण चांगल्या पद्धतीनं होऊ शकते. यामध्ये जर आठ ते दहा नर पतंग पडलेले दिसले की आपण समजायचं की उपाययोजना आपल्याला हाती घेणं गरजेचं आहे. तर या दृष्टीनं आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे, कारण लष्करी अळी काय करते, समूहानं अंडे देते. एकाच वेळेस मोठ्या प्रमाणात तीनशे ते चारशे अंडे दिल्यामुळे तेवढ्या अळ्या बाहेर पडतात आणि मग व्यवस्थापनाला आपल्याला अतिशय अवघड जातं. त्या दृष्टीनं आपण याचा उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यानंतर जर पाहिलं आपण सर्वात महत्त्वाचं की मला फवारणी शेतामध्ये केव्हा घ्यायची, आर्थिक नुकसानीच्या पातळीनुसार आपण ते ठरवणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं जर पाहिलं आपण तर हिरवं उंटाळीसाठी चार आळ्या प्रति मीटर ओळ ही फुलावस्थेत असताना, आणि त्यानंतर हिरव्या उंटाळीसाठी जर पाहिलं तर चार आळ्या प्रति मीटर ओळ शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये, स्पोडोप्टेराच्या दहा आळ्या प्रति मीटर ओळ, एका मीटर ओळमध्ये जवळपास दहा ते पंधरा झाडं बसतात रनिंग मीटर ओळमध्ये. ते जर झाडावर आपल्याला जर दहा आळ्या दिसल्या तर आपण समजायचं की आता नियंत्रणाची उपाययोजना आपल्याला हाती घेणं गरजेचं आहे. त्यानंतर शेंगा पोखरणारी जी अळी आहे याच्या बाबतीत पाच आळ्या प्रति मीटर ओळ आणि पांढरा गुंडाळणारी जी अळी आहे याच्यामध्ये आठ ते नऊ गुंडाळलेली पाने प्रति मीटर ओळ, अशा पद्धतीनं आर्थिक नुकसानीची पातळी जर आपल्याला संकेत पातळी मिळाली तर त्यानंतर आपण उपाययोजना हाती घेणं गरजेचं आहे. आता एकात्मिक व्यवस्थापन करताना आपल्याला केवळच रासायनिक कीटकनाशकावर अवलंबून न राहता बाकीचे काही पर्याय उपलब्ध आहे आपल्याकडे, त्याचा वापर करणं गरजेचं आहे. आता ह्या गोष्टी ज्या आहेत आता हे सध्या आपल्या हातून गेलेल्या आहे, पण पुढील हंगामासाठी आपल्याला उपयोगात येतील. एक तर पिकाच्या पूर्वीच्या पिकाचे अवशेष नष्ट करणे, स्वच्छता मोहीम हाती घेणे, खोल नांगरटी करणे, कीड आणि रोग प्रतिबंधक वाणाचा वापर करणे, त्यानंतर बीज प्रक्रिया करणे, शिफारशीच्याच बियाण्याचा वापर आणि योग्य लागवडीचे अंतर. कारण जास्त जर दाट पेरणी तुम्ही केली तर त्यामध्ये किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात येतो, कारण वातावरण आपल्या हाती नाही. कंटिन्युअस जर पाऊस राहिला तर त्यामुळे कीड आणि रोगीचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्या पिकामध्ये आढळून येतो. त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर जर पाहिलं आपण तर एक महिना सव्वा महिना आपलं पीक जे तण विहिरीत ठेवणं करणं गरजेचं आहे आपल्याला, कारण रुंद पानाची जी तण आहे त्यावर उंटाळी आणि लष्करी अळीचा प्रादुर्भाव आहे. जेव्हा फील्डमध्ये आपण फिरतो, शेतामध्ये जातो, तर प्रत्येक वेळेस पाहिलं की ज्या शेतामध्ये आपल्याला तण मोठ्या प्रमाणात दिसते तिथे किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आढळलेला आहे. तर बऱ्याच वेळा आपण तण नियंत्रणाच्या ज्या योग्य उपाययोजना आहेत त्या हाती घेणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पक्षी तांब्याचा वापर. सोयाबीनसारख्या पिकामध्ये जर टी आकाराचे पक्षी तांबे जर लावले एका एकराला दहा आपण, तर त्यामध्ये आपल्याला सकाळच्या वेळेस पक्षी येऊन बसतात आणि अळ्या वेचून खातात आणि योग्य पद्धतीने आपल्याला नियंत्रण मिळते. बऱ्याच वेळा पिवळे चिकट सापळे ह्या पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी म्हणतो आपण. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की फिरोमन सापळ्याचा वापर. बऱ्याच वेळा कीड आपल्याला दिसत नाही, त्यासाठी आपण जर फिरोमन ट्रॅपचा वापर केला तर आपल्याला आपल्या किडीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये किती प्रमाणात आहे हे ओळखता येईल. त्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर एक वनस्पतीजन्य कीटकाचा कीटकनाशकाचा वापर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने शिफारस केलेली आहे की पाच टक्के लिंबोळीचा अर्क वापर करा. पाच टक्के लिंबोळीचा वापर याच्यासाठी करणं गरजेचं आहे. आपल्याला मित्रकिडीचं सुद्धा त्यामुळं संवर्धन होतं. त्या गोष्टी कुठेतरी आपल्याला केवळ रासायनिकच्या मागे न लागता ज्या काही जैविक असतील, वनस्पतीजन्य कीटकनाशकं असतील, याचाही कुठेतरी वापर होणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं लिंबोळी अर्काचा वापर करण्या आग्रह धरण्यामागचं कारण की त्याच्यामध्ये तीन गुणधर्म आहे. एक तर अँटीफिडंट आहे, दुसरं एक रिपलंट आहे आणि तिसरं केमोस्टिरलंट. म्हणजे खाण्यापासून परावर्तित करतात, वासामुळे ते दूर ठेवल्या जातात. आणि बऱ्याच वेळा एकदा खाण्यात किडीचे आलं तर किडी नपुसक होते, म्हणजे पुढची पिढी जन्माला येत नाही. तर अशा पद्धतीनं आपण जर केलं तर निश्चितच याचा उपयोग आपल्याला होईल. त्यानंतर काही मित्रकिडीसुद्धा सोयाबीन म्हणजे जे कपाशीमध्ये येतात त्याच मित्रकिडी आपल्या सोयाबीन पिकावर मोठ्या प्रमाणात यावर्षी तर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाल्या. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं क्रायसोपा असेल, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं लेडीबर्ड बिटल, ज्याला कॉक्सिनाइल बिटल म्हणतात आपण, तर त्या प्रकारच्या दोन प्रकारच्या मित्रकिडी आपल्या आहेत. तर याचंही आपण कुठंतरी संवर्धन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला वनस्पतीजन्य आणि जे काही जैविक कीटकनाशक मार्केटमध्ये आपल्याला आहे ते वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर अशा ढगाळ वातावरण परिस्थितीमध्ये आपण जर जैविक कीटकनाशकाचा वापर जर केला तर त्याचे अतिशय चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळतात. मार्केटमध्ये बिव्हेरिया बॅसियाना किंवा कृषी विद्यापीठामध्येही सगळीकडे उपलब्ध आहेत. याचा जर वापर आपण केला तर चांगल्या पद्धतीनं अळीवर्गीय किडीचा आपल्याला चांगल्या पद्धतीने याचं नियंत्रण होऊ शकते.
त्यासाठी आपण जवळपास पन्नास ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये याची फवारणी करा किंवा एक किलो प्रति हेक्टर याप्रमाणे याची जर फवारणी केली तर चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचं नियंत्रण मिळू शकते. त्यानंतर सर्वात शेवटी जर पाहिलं आपण की एखाद्या वेळेस कीड आटोक्याच्या बाहेरच गेली तर त्यानंतर विद्यापीठानं जे काही शिफारस केलेली कीटकनाशके आहेत आपली, त्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर लेमडा सायलोथ्रिन जे काही लेबल क्लेममध्ये कीटकनाशके आहे तेच वापरा, अन्यथा कोणते वापरू नये. त्यामुळे पर्यावरणावर मानवी याच्यावर सुद्धा हानी होऊ शकते. त्यानंतर जर पाहिलं उंटाळीसाठी तर लेमडा सायलोथ्रिन आहे एकशे वीस एम एल, प्रोपेनोफॉस आहे जवळपास चारशे एम एल प्रति एकर. त्यानंतर क्लोरएंट्रॅनिलिपोल आहे साठ एम एल, त्यानंतर प्रति एकरचा हा डोस दिलेला आहे. Flubendiamide twenty percent W G शंभर ग्रॅम प्रति एकर, थायमिथॉक्झान बारा पॉईंट सहा प्लस लेमडा सायलोथ्रिन नावाचं जे काही संयुक्त कीटकनाशक आहे झेडसी फॉर्म्युलेशनमध्ये आहे, तर हे पन्नास एम एल प्रति एकर. तर आता तुमच्या एकराला किती पंप लागतात त्यानुसार त्याचं नियोजन केलं तर या किडीचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं होतं. त्यानंतर क्लोरेंट्रॅनिलिपोल नऊ पॉईंट तीस टक्के S C plus lambda cyhalothrin four point six percent Z C याचं कॉम्बिनेशन जे आहे ते ऐंशी एम एल प्रति एकर प्रमाणे करणं गरजेचं आहे. त्यानंतर बीटा सायलोथ्रिन आणि इमिडाक्लोरोपिड हे सुद्धा जवळपास एकशे चाळीस एम एल प्रति एकर याप्रमाणे शिफारस केलेली आहे. त्यानंतर जर पाहिलं आपण लष्करी अळी किंवा सद्य परिस्थितीमध्ये आता जी गरज आहे आपल्याला त्याच्यासाठी जर पाहिलं आपण तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं लष्करी अळी आपली आहे, हेलिकोर्पा आहे आणि संयुक्त तिन्ही कीटक जर अळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये असेल तर योग्य पद्धतीने यापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपण वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक स्पिनोटॉरम आहे, एकशे वीस एम एल प्रति एकर याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर टेट्रॅनिलिपोल नावाचं एक कीटकनाशक मार्केटमध्ये आलेले एस सी फॉर्म्युलेशनला, त्याला शंभर एम एल प्रति एकर आपल्याला घ्यावं लागते. त्यानंतर एक ॲसेटेमाप्रीड आहे आणि बिफ्रोफेंजिन आहे, याचंही आपल्याला साठ ग्रॅम. त्यानंतर फ्लुबेंडामाइट जे आहे thirty nine point thirty five percent याची साठ एम एल प्रति एकर या प्रमाणात घेणं गरजेचं आहे आपल्याला. त्यानंतर इमॅबॅक्टिन बेन्झोएट आहे एकशे सत्तर ग्रॅम जवळपास याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे, किंवा ई सी फॉर्म्युलेशनमध्ये सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्यामध्ये एकशे सत्तर एम एल प्रति एकर घेणं गरजेचं आहे. त्यानंतर एक संयुक्त कीटकनाशक मार्केटमध्ये आलेले, त्यामध्ये नोहारलॉन पाच पॉईंट पंचवीस टक्के plus indoxacarb four point five percent S C जवळपास साडेतीनशे मिली प्रति एकर. तर हे मुद्दा मी तर प्रति एकर जे काही लेबल क्लेममध्ये आपल्याला शिफारस केलेली आहे. बऱ्याच वेळा काय करतो आपण पंपाचं औषध घेताना की पाच एम एल दहा एम एल त्यापेक्षा प्रति एकर डोस ठरवून आपण एका एकराला जर पाच सहा पंप लागत असतील तर त्याप्रमाणे जर केलं तर निश्चितच आपल्या किडीचं योग्य व्यवस्थापन होतं. शेतकरी बंधूंनो, सद्य परिस्थितीमध्ये आपल्या पिकावर जे काही आहे याचं निरीक्षण करून आपल्याला जे काही लष्करी अळी असेल, हेलिकोल्पा अळी असेल याचं जर व्यवस्थित नियंत्रण करता आलं तर त्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची जी काही कीटकनाशकं सांगितलेली आहे लेबल क्लेममध्ये त्याचा आपण अवश्य वापर करावा. आणि सर्वेक्षण करताना फेरोमोन ट्रॅप लावणे, निंबोळी अर्काचा वापर करणे, त्यामध्ये सांगितलेले जे काही शिफारसली कीटकनाशके याचा वापर करून आपल्या सोयाबीन पिकाचे किडीपासून रक्षण करावे आणि आपले उत्पादन वाढवावे. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, तर हे होते की सोयाबीनवरील अळीवर्गीय जे कीटक आहेत त्यांच्या ओळखीपासून त्याचं व्यवस्थापन कसं करावं संदर्भातली सविस्तर अशी माहिती. धन्यवाद सर इत्यंभूत माहिती या, या किडींसंदर्भात दिल्याबद्दल. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.